साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती सोलापूरमध्ये एक मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो आणि ही जयंती पाहण्यासाठी अनेक राज्यातून, अनेक जिल्ह्यातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक येत असतात. परंतु साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या ज्या जयंतीनिमित्त निघणारी मिरवणूक आहे, त्या मिरवणुकीमध्ये अण्णाभाऊ साठेंच्या साहित्याचा दिखावा या ठिकाणी एक परिवर्तन म्हणून ज्या अण्णाभाऊने सात समुद्र पार रशियासारख्या देशामध्ये पवाड्याच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचा इतिहास सांगितला, ज्या अण्णाभाऊने दीड दिवसे शाळा शिकून इतकं मोठं साहित्य लिहिलं, ते साहित्य मनोरंजन नव्हतं, ते साहित्य क्रांती घडवणारं, लोकाला न्याय देणारं साहित्य होतं. आणि त्या माध्यमातनं या ठिकाणी सोलापूर शहरामधून एक मोठ्या प्रमाणात एक जयंतीचा दिखावा म्हणून या ठिकाणी साहित्याचा जो दिखावा केला जातो, विविध मंडळाच्या माध्यमातून दिखावा केला जातो, ते पाहण्यासाठी अनेक जिल्ह्यातून, राज्यातून लोक येतात. परंतु या ठिकाणी प्रशासनाने जे वेळेचं बंधन घालून दिलेलं आहे की दहा वाजेपर्यंत, तो वेळ अपुरा पडतो आणि ते जो असणारा जो संस्कृती, जो परिवर्तनाचा जो दिखावा आहे, तो दिखावा पाहण्यासाठी वेळ अपुरा पडतो. तर माझ्या या माध्यमातून माननीय प्रशासनाला विनंती आहे की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं जे योगदान आहे, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत योगदान आहे, अण्णाभाऊ साठेंनी जो इतिहासात जे इतिहासाचं साहित्य आहे त्या साहित्याचा जागर पाहण्यासाठी जे लोक येतात त्यांना लो त्यांना वेळ अपुरी पडते दिखाव्यासाठी, तर त्यांना बारापर्यंत आपल्या सोलापूर शहराला मिरवणुकीला वेळ द्यावा बारापर्यंत, ही माझी या ठिकाणी विनंती आहे.